राज्यातल्या नागरी वस्त्यांमध्ये गुंठेवारी किंवा लहान भूखंडांवर राहणाऱ्या सुमारे 60 लाख कुटुंबांना म्हणजे सुमारे 3 कोटी नागरिकांना दिलासा देणारं आणि ऐतिहासिक तुकडेबंदी कायद्यातील जाचक अटी शिथिल करणारं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक आज विधानसभेत मंजूर करण्यात आलं. या विधेयकामुळे आता लहान भूखंडांची खरेदी विक्री सोपी होणार असून संबंधित मालकांचं नाव स्वतंत्रपणे सातबारा उतार्यावर लागण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं. या विधेयकामुळे आता विकास आराखडा किंवा प्रादेशिक आराखडा मंजूर असलेल्या क्षेत्रात वेगळ्या NA परवानगीची गरज भासणार नाही, त्याऐवजी एक वेळचं अधिमूल्य भरून ही प्रक्रिया पूर्ण करता येईल अशी तरतूद या विधेयकात आहे. सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था कायद्यात बदल करून त्यात 3 सुधारणा करणारं विधेयक आज मंजूर करण्यात आलं. यानुसार आता कायमस्वरूपी विश्वस्त आणि 5 वर्षांसाठी तात्पुरते विश्वस्त या सुधारणेसह व्यवस्थेतील सर्व वादांची सुनावणी केवळ धर्मादाय आयुक्त यांच्या कार्यालयातच होईल आणि नियमभंगासाठी दंड तसंच शिक्षेत सुधारणा करण्यात आली आहे.